Beed शहरातील मात्र पवनचक्कीच्या वादातून घडलेल्या घटनेनं मात्र संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे. अखेर शेवटी पोलिसांनी त्या आरोपीला पुण्यातून देखील अटक केली आहे. प्रतीक भीमराव घोले, राहणार टाकळी, तालुका केज असे अटक करण्यात आलं आलेल्या आरोपीचं नाव आहे. तसंच जय जयराम चाटे, राहणार तांबवा, तालुका केज आणि महेश केदार, महेंद्रवाडे, तालुका धारूर हे अगोदरच पोलिसांनी अटक केलेले आरोपी आहेत. या प्रकरणात आतापर्यंत तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं. प्रतीक हा खून केल्यानंतर पुण्याच्या दश दिशेने रवाना झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचं पथक रवाना देखील झालं होतं. पोलीस उप पोलीस निरीक्षक शेख उस्मान यांच्या मार्गदर्शनाखाली पथक देखील नेमण्यात आलं होतं. अखेर आरोपीला आज न्यायालयात देखील हजर केलं जाणार आहे. केज तालुक्यातील मसाजोग येथील माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनं मात्र बीड जिल्हा हादरून गेला. देशमुख यांची पवनचक्की उभारणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्याबाबत वाद झाला होता. या प्रकरणी गुन्हा देखील नोंदवण्यात आला होता. या घटनेला दोन दिवस उलटले नाहीत तो सोमवारी डोणगाव परिसरात संतोष देशमुख यांचं अपहरण देखील करण्यात आलं होतं. त्यानंतर बोरगाव दैठण रस्त्यावर त्यांचा मृतदेह आढळून आला आणि या घटनेने मात्र संपूर्ण जिल्हा हादरून गेला.